जर तुमच्याकडे पैसा असेल, तुम्हाला सुद्धा विचार येत असेल कुठेतरी इन्व्हेस्ट करायचा, गुंतवणूक करायचा, तर आपण त्यामधले काही विशेष गुंतवणुकीचे फंडे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुमच्याकडे जास्त पैसा असेल आणि तुम्ही गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर आपण बघूयात तुम्ही कशामध्ये सुरक्षित आणि गुंतवणूक करू शकतात. अर्थातच तुमचे उद्दिष्ट, जोखीम घेण्याची क्षमता आणि कालावधी यावरही अवलंबून आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीला येतं म्युच्युअल फंड्स, जो की प्रोफेशनल मॅनेजमेंट, विविधता आणि लवचिकता देतो. आपल्या पैशांमध्ये याचे डबल होण्याची शक्यता भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर माध्यम कधीकधी जास्तही होतो, कधीकधी कमीही होतो. S I P S I पीचा अर्थ बऱ्याच जणांना माहीत नाही. सिस्टमॅटिक investment plan हा आहे एस आय पीचा फुल फॉर्म. ही खूप चांगली पद्धत आहे नियमित गुंतवणुकीसाठी. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. त्याचबरोबर येतं स्टॉक, शेअर बाजार. आता शेअर बाजार म्हणजे तुमच्यासमोर येत असेल शेअर मार्केट. आता शेअर मार्केटमध्ये तुम्ही लॉंग टर्मसाठी सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता आणि शॉर्ट टर्मसाठी सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करायचं म्हणलं तर तुम्ही स्टेक तुम्ही स्टॉक बाय करू शकता, शेअर्स घेऊ शकता, जे की लॉंग टर्मसाठी तुम्हाला कामं येतील. आणि शॉर्ट टर्मसाठी म्हणजे तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमधून सुद्धा शॉर्टमध्ये करू शकता. म्हणजे एका दिवसात तुम्हाला जर कधी रिटर्न हवं असेल तर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगसुद्धा करू शकतात. दीर्घकालीन मोठा परतावा मिळू शकतो, जो की शेअर्समध्ये तुम्हाला मिळेल. जास्त चढ उतार खूप असतो. आता जास्त चढ उतार असतो, त्याचबरोबर जर तुम्हाला चांगलं ज्ञान किंवा सल्लागार असेल तरच यामध्ये गुंतवणूक करा, असंही शेअर मार्केटमध्ये सांगणारे लोक तुम्हाला सांगत असतात. परंतु मी देखील तेच सांगेल, जर तुमच्याकडे ज्ञान असेल तरच तुम्ही शेअर बाजारमध्ये एंट्री करा, कारण की यामध्ये तुमचा लॉस हो होण्याची खूप मोठी शक्यता आहे. तुमच्याकडे जर कधी थोडंही ज्ञान असेल तर तुम्ही यामध्ये टिकून राहू शकता. तर तुम्ही शेअर बाजार तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शनसुद्धा राहील. त्याचबरोबर रिअल इस्टेट, भाड्याने उत्पन्न मिळवता येते, मालमत्ता वाढते. भाड्याने उत्पन्न मिळवता येते, मालमत्ता देखील वाढते. रिअल इस्टेटचा बिझनेस, तुम्ही रिअल इस्टेटचा बिझनेस यूट्यूबवर तुम्ही डिटेल्समध्ये बघू शकता. मोठ्या गुंतवणुकीची गरज, विक्रीसाठी वेळ लागतो. आता विक्रीसाठी वेळ लागतो. तुम्हाला जर कधी कोणाचा प्लॉट घ्यायचा असेल आणि त्यामध्ये पर्सेंटेज मिळवायचे असेल, तुम्ही प्लॉट तुमच्या पैशाने खरेदी करायचा, त्यानंतर दोन तीन दिवसानंतर त्याला गिऱ्हाईक लावायचं, त्यामध्ये तुम्हाला किती टक्के वाढवून पाहिजे त्या टक्क्याने तुम्ही विकायचा. याला म्हणतात रिअल इस्टेट. तुम्हाला जर कधी डिटेल्समध्ये व्हिडिओ हवा असेल तर तुम्हाला यूट्यूबवर भेटून जाईल. त्याचप्रमाणे सोने चांदीमध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आर्थिक संकटात सुरक्षित गुंतवणूक, किमतीत चढ उतार होतोच. आता बरेच जण सोनं खरेदी करत असतात, त्यांना देखील माहिती आहे की सोन्यामध्ये चढ उतार होत असतो. डिजिटल गोल्ड किंवा गोल्ड ई टी एफ हाही एक पर्याय आहे. ई टी एफ म्हणजे इन्व्हेस्टमेंट ट्रेड फंड, म्हणजेच तुम्ही शेअर बाजारसारख्याच गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकतास. त्याचे शेअर्स घेऊन तुम्ही त्यामध्ये गोल्डसारखे इन्व्हेस्ट करू शकतास. त्याचबरोबर P to P lending startup investment, यामध्ये काय होतं मित्रांनो, जास्त परतावा मिळू शकतो, त्याचप्रमाणे अत्यंत जास्त पूर्ण पैसे गमवायची शक्यता आहे. आता पी टू पी हे देखील तुम्ही यूट्यूबवर डिटेल्समध्ये व्हिडिओ बघू शकता. आपण फक्त सांगणार आहोत तुम्ही इन्व्हेस्टमेंट कशामध्ये करायला पाहिजे. त्याचबरोबर आहे सरकारी योजनांमध्ये P P F, N P S, S C double S. सुरक्षित व स्थिर परतावा करसवरती मिळतात. जोखीम कमी, दीर्घकालीन गुंतवणूकसुद्धा यामध्ये अवेलेबल आहे. तुमच्यासाठी योग्य पर्याय कोणता हे तुम्ही ठरवायचं आहे. उद्दिष्ट काय आहे माहिती का? घर घेणे, निवृत्ती, शिक्षण इत्यादीसाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. किती वर्ष गुंतवणूक करणार याचा विचार तुम्ही तुम्ही स्वतः करायचा. त्याचबरोबर जोखीम सहन करायची क्षमता देखील तुमच्यामध्ये असायला पाहिजे. कर बचत हवी आहे का यामध्ये तुम्ही तुमचं लक्ष देऊन करायला पाहिजे. हवं असल्यास मी एक सविस्तर गुंतवणूक योजना देखील सुचवू शकतो, पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. जर माझ्या चॅनलवर पैशाच्या विविध व्हिडिओ येईल, व्हिडिओ आला तर मी त्यामध्ये तुम्हाला सांगेल. जर तुमच्याकडे जर तुम्ही पैसा इन्व्हेस्टमेंट केला तर तुम्हाला त्यामागं व्याजदर किती येईल आपण बघूयात. गुंतवणुकीवर मिळणारा परतावा, return on investment R O I, तुम्ही कुठे गुंतवणूक करता यावर पूर्णतः अवलंबून असतो. खाली काही सामान्य गुंतवणूक पर्याय आहे. सरासरी वार्षिक परताव्याची आपण बघूया, माहिती दिली आपण बघूयात. शेअर्स इक्विटी मार्केट म्हणजे सरासरी परतावा बारा टक्के ते अठरा टक्के दीर्घकालीन आहे. जोखीम जास्त म्हणजेच तुमचे यामध्ये रिस्क जास्त आहे. चढ उतार खूप असतात, पण दीर्घकालीन गुंतवणूक चांगला परतावा मिळतो. यामध्ये चांगला परतावा सुद्धा मिळतो. शेअर्स मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचबरोबर आहे mutual funds S I P. आपण म्युच्युअल फंड्सचा एस आय पीचा अर्थ जाणून घेतला आहे. आता त्यामध्ये तुम्हाला किती व्याजदर मिळतो आपण बघूया. इक्विटी म्युच्युअल फंड्स दहा टक्के ते पंधरा टक्के मिळू शकतो. डेबिट म्युच्युअल फंड्स सहा टक्के ते नऊ टक्के मिळू शकतो. हायब्रिड फंड्स यामध्ये आठ टक्के ते बारा टक्केही मिळू शकतो. माध्यम जे जास्त फंडच्या प्रकारानुसार अवलंबून आहे. त्याचबरोबर आहे रिअल इस्टेट परतावा आठ टक्के ते बारा टक्के भांड किंमत वाढून मिळून.
आता तुम्ही विकता कितीला घर आणि घेता कितीला घर हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्याचबरोबर माध्यम, लिक्विडिटी कमी, विकायला वेळ लागतो हे सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर सोने, आपण गोल्डमध्ये investment करायचा विचार करत असाल तर त्यामागे तुम्हाला सहा टक्के ते दहा टक्के दीर्घकालीन सरासरी लागते. कमी ते माध्यम विचार करता की सोन्याचा भाव कमी होईल हे तुम्हाला कमीत कमी आणि माध्यमिक माध्यमिक करता येतो. आता सरकारी योजना, सरकारी योजनेचा तुम्हाला मी खाली स्क्रीनवर फोटो टाकून देईल, तुम्ही त्यामध्ये टॅक्स बघू शकता आणि त्यामधली जोखीमसुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर स्टार्टअप किंवा पी टू पी लेंडिंग परतावा बारा टक्के ते वीस टक्के किंवा अधिकही असू शकतो. अत्यंत जास्त यामध्ये जोखीम लागणार आहे. जास्त परतावा हवा असेल, जोखीम जास्त स्वीकारावी लागेल. सुरक्षिततेचा प्राधान्य असेल तर परतावा तुलनेत कमी असेल. जर तुम्ही तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेसह गुंतवणूक प्रकार सांगितला तर मी अधिक अचूक गणना करू शकतो. हवा असल्यास उदाहरण तुम्हालाही देऊ शकतो. आपला जो नंतरचा व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण सर्व काही डिटेल्समध्ये सांगू. जेव्हा माझ्या चॅनलवर काही गुंतवणुकीचा व्हिडिओ येईल त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. त्याचबरोबर पैसा सुरक्षित कुठे असणार आहे या ठिकाणी तुमचा प्रश्न निर्माण झाला असेल. पैसा सुरक्षित ठेवायचा असेल म्हणजे जोखीम अगदी कमी भांडवल, सुरक्षित आणि स्थिर परतावा मिळवायचा असेल तर आपण काही पर्याय जाणून घेऊया. त्याचप्रमाणे पहिला पर्याय आहे फिक्स्ड डिपॉझिट, म्हणजेच बँकेमध्ये तुम्ही एफ डी करू शकता. अतिशय जास्त बँका आणि एन बी एफ सीमध्ये तुम्ही डिपॉझिट करू शकता, म्हणजे एफ डी काढून तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. त्याचा तुम्हाला व्याजदर येत असतो सहा टक्के ते साडेसात टक्के वार्षिक. काही अंशी टॅक्स लागू शकतो, पण पैसे गमवायचा धोका अजिबात नाही. त्याचबरोबर पब्लिक प्रॉव्हिडंट फंड शंभर टक्के सरकारी योजना आहे. त्याचबरोबर त्याचा व्याजदर येतो तुम्हाला सात पॉईंट एट सात पॉईंट एक टक्का, टॅक्स फ्री आहे. त्याचबरोबर पंधरा वर्ष मध्यंतरात काही अंशात पैसे काढता सुद्धा येतात. त्याचबरोबर आहे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा अधिक वयाचे असाल किंवा पालकांसाठी परतावा तुम्हाला पाहिजे असेल तर आठ पॉईंट दोन टक्के तुम्हाला यामध्ये भेटतो. सरकारी हमी सुरक्षित, तुम्हाला सरकारकडून हमीसुद्धा घेतली जाते. पाच वर्ष तुम्ही लॉक इन करू शकता. त्याचबरोबर पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट, म्हणजेच पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही सुद्धा डिपॉझिट करू शकता. जी काही स्कीम असेल त्यामध्ये तुम्ही पैसे डिपॉझिट करून ठेवू शकता. आपला कालचा व्हिडिओ आला आहे, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. परतावा सहा पॉईंट नऊ टक्के ते साडेसात टक्केपर्यंत पोस्ट ऑफिसच्या स्कीमवर परतावा आहे. सरकारी योजना असल्यामुळे सुरक्षित असणारच आहे. ग्रामीण व लहान गुंतवणूकदारांसाठी उत्तम पर्याय या ठिकाणी ठरू शकतो.
आता मित्रांनो, आपण बऱ्याच बघितलं, आपला व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे आपण जितकं तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे तितकेच आपण सांगितलं आहे. कोणतं सुरक्षित आहे, कशामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. जर तुमचं उद्दिष्ट सुरक्षितता, साधारण परतावा असेल तर P P F, F D, R B I bonds हे एकत्रित करून पोर्टफोलिओ तयार करणं फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला हवं असेल तुमच्या अकाउंट तुमचे पैसे सुरक्षित राहतील अशा ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून त्याचा रिटर्न जास्त प्रमाणात घेऊ शकता. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की पैसा सर्वांनाच इन्व्हेस्टमेंट करायचा आहे. जेवढ्या लोकांपर्यंत व्हिडिओ जाईल तेवढ्या लोकांचा फायदा तुमच्याकडून होईल. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनल व्हिडिओ महत्त्वाचे येत असतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, त्यानंतर तुम्ही व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.